म्हणणार आपण हा महा ई सेवा केंद्र किती वर्षापासून चालवता, आपलं नाव सांगा, कशा पद्धतीने आपण येथील स्थानिक नागरिकांना कशा कशा प्रकारचे सेवा देतात?
नागरी सुविधा केंद्र हे महानगरपालिकेचं ज्यावेळेस श्रीकर परदेशी आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त होते, त्यांनी 2012मध्ये हे नागरी सुविधा केंद्राची संकल्पना चालू केलेली आहे. पहिल्या लॉटमध्ये 15 नागरी सुविधा केंद्र स्थापन झाले होते. एक 2 वर्ष ते वर्ष 1.5 वर्ष खूप चांगले सक्सेस झाल्याने पब्लिकचा चांगला सपोर्ट मिळत असल्याने मग परत त्यांनी अजून दुसरी निविदा काढली आणि त्या दुसऱ्या निविदामध्ये परत 28 महा ई सेवा नागरी सुविधा केंद्र देण्यात आले. त्याच्यातलं आमचं दुसऱ्या टप्प्यातलं आहे 2014पासून. याच्यामध्ये जे आहे नागरी सुविधा केंद्र म्हणजे महानगरपालिकेचा उपक्रम आहे. जे काही पब्लिकला नगरपालिकेतून सुविधा मिळतात त्या नगरपालिकेचे कर्मचारीही व्यस्त असतात आणि एवढ्या मोठ्या पब्लिकलाही ते कवर होत नसल्यामुळे हे 2012 साली एक थोडक्यात ऑथोराईज महानगरपालिकेचे एक सब ऑफिस अशा पद्धतीने सुरू करण्यात आले. त्याच्यातून झोन दाखला, भाग नकाशा वगैरे किंवा बिल्डिंग परमिशन वगैरे म्हणजे पब्लिकची नगरपालिकेशी जे काही रिलेटेड कामं असतात ती सगळी इथे नागरी सुविधा केंद्रामध्ये होत असतात. याच्याचबरोबर नागरी सुविधा केंद्राचे खूप शॉर्ट पेपर किंवा कमी सुविधा किंवा नॉर्मल कमिशनच्या सुविधा असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर हे एवढं सगळं ऑफिस चालवणं वगैरे शक्य नसल्यामुळे महानगरपालिकेनेच शिफारस करून महाराष्ट्र शासनाचं महा ई सेवा केंद्राचं पोर्टेल आमच्या नागरी सुविधा केंद्रावाल्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यातून जे दाखले वगैरे असतात महाराष्ट्र शासनाचे महा ई सेवा केंद्रामार्फत ते दाखले पण आम्ही इथून पुरवतो.
सध्या असं पाहायला मिळतोय की महा ई सेवा केंद्रामध्ये आधी आधार कार्डची जी आहे कामं व्हायची, पण सध्या ते कामं होत नाही, त्याचं कारण काय असेल?
महानगरपालिकेमध्ये नागरी सुविधा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्रामध्ये एक जसे सुरुवातीला जे आधार सेंटर आहे हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये होतं आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठेही महा ई सेवा केंद्र किंवा नागरी सुविधा केंद्रच काय, कुठे एखाद्या रूममध्ये किंवा एखाद्या स्टॉलमध्ये किंवा सायबर कॅफेमध्ये पण आधार कार्डच्या मशिनरी चालत होत्या. पण याच्यातून खूप थोडक्यात भ्रष्टाचार म्हणता येणार नाही, पण आता समजा एखाद्या शॉपमध्ये चालू आहे, त्या शॉपला जर 15,000, 20,000, 25,000 भाडंच असेल तर तो महा ई सेवा केंद्राचा संचालक त्या ठिकाणी थोडेसे जास्त पैसे वाढवून घ्यायचा. त्याच्यामध्ये जास्त कंप्लेंट होत असल्यामुळे शासनाने ते खाजगी जागेतले सर्व महा ई सेवा केंद्रांमध्ये सगळे आधार सेंटर बंद केले आणि ते फक्त आणि फक्त शासनाच्याच प्रॉपर्टीमध्ये चालू केले. शासनाच्या प्रॉपर्टीमध्ये चालू करत असताना आम्हाला त्या शॉपचं भाडं नसतं, लाईट बिल नसतं, इंटरनेट नसतं, काही नसतं. सगळं सुविधा शासनाच्या मार्फत दिल्या जातात आणि त्याच्यामुळे जे ॲट ॲक्च्युअल पेबल जे घ्यायला पाहिजे ते पैसे घ्यावे लागतात. त्याच्यामुळे याच्यातून पब्लिकला नुकसान होत नाही, त्रास होत नाही.
याशिवाय आता आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. भरपूर जे नागरिक आहेत ते फॉर्म भरण्यासाठी ठिकठिकाणी जे आहे ते रांगा लावत आहेत. ती सुद्धा सुविधा आपण या इथे नागरिकांना पुरवत आहात.
नागरी सुविधा केंद्रामध्ये, महा ई सेवा केंद्रामध्ये खास करून शासनाने ज्या दिवशी ही योजना काढली त्या योजनेच्या पहिल्या दिवसापासूनच डिक्लेअर केले की ही महा ई सेवा केंद्रामार्फत भरली जाईल म्हणून. आणि मला एक विशेष सांगायचं आनंद वाटेल की ज्या वेळेस ही लाडकी बहीण योजना सुरू झाली 1 तारखेला त्याचं ते विधानसभेत घोषणा झाली, पुणे जिल्हा कलेक्टर ऑफिसमधून दुसऱ्या दिवशी 2 तारखेला स्वतः कलेक्टर साहेबांनी मीटिंग घेतली होती दुपारी 4 वाजता. त्या मीटिंगमध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड च्या सदस्य म्हणून पुणे जिल्हा कलेक्टर साहेबांसोबत मी तिथे महानगरपालिकेतून बोलत होतो. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातील तहसीलदार होते आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पण उपायुक्त निकम मॅडम होत्या, त्यांच्यासोबत मी होतो. त्यावेळेस ज्या दिवशी घोषणा झाली त्याच्यानंतर 13 ते 14 तारखेपर्यंत हे पोर्टल सुरूच झालेलं नव्हतं. ते त्याच्यात ते बरेच बदल फायनल झाले. अगोदर उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी केला होता, तो उत्पन्नाचा दाखला बंद केला. त्याच्यानंतर रेशन कार्डप्रमाणे चालतं. आता एकदम नॉर्मल पेपर लागतात त्याच्यामुळे. आणि याच्यात आपलं लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी त्यांनी शासनाने मोबाईल ॲप सुरू केलेला आहे. मोबाईल ॲप सुरू केलेला असल्यामुळे प्रत्येक माणसाच्या खिशात मोबाईल असतो आणि प्रत्येक माणूस तो फॉर्म भरतो. त्याच्यामुळे ती साईट एक तर 13 तारखेपर्यंत चालू झाली नाही, चालू झाली तर ती चालतच नव्हती. बरीचशी लोकं सकाळी सकाळी पहाटे पहाटे किंवा रात्री फॉर्म भरत असल्यामुळे काही प्रमाणात फॉर्म भरले जात होते. नंतर महा ई सेवा केंद्रांमध्ये सुरू झाले, पण खूप कमी प्रमाणात. दिवसभरात 5-10च्या वर कुठलेही फॉर्म भरले जात नव्हते. साईट सपोर्ट करत नसल्यामुळे अनेक ठिकाणी त्याच्यावर काम करत असल्यामुळे साईट सपोर्ट करत नव्हती. आता तर 1 तारखेपासून पूर्णपणे बऱ्यापैकी साईट बंद आहे. म्हणून शासनाने मोबाईल ॲप तर तसाच सुरू आहे, पण महा ई सेवा केंद्रांसाठी एक नवीन पोर्टल चालू केलेलं आहे. त्या नवीन पोर्टलवर पण 1-2 दिवस सुरळीत चाललं, ते पण आता खूप ठिकाणी हे फॉर्म भरत असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी बऱ्याच ठिकाणी अडथळेच येत आहेत. त्या अडथळ्यांना कसे तरी पार करून आत्तापर्यंत माझ्या अंदाजे 25-30% पुढे कुठेही फॉर्म भरले गेले नसावेत किंवा मायनस प्लस एक 5-10% त्याच्यामध्ये फरक असेल.
परंतु आमच्या Maha E Seva केंद्रांना रेशन कार्ड कंपल्सरी केल्यामुळे एक तर रेशन कार्डमधून लेकीचं नाव कमी करून सासरी पाठवायचं, तर सुनबाईचं नाव रेशन कार्डला लावून घ्यायचं, किंवा ज्याच्याकडे रेशन कार्डच नसेल त्यांना रेशन कार्ड काढून द्यायचं, अशी कामं आम्हाला प्रचंड आहेत. बऱ्याचशा सामाजिक कार्यकर्ते, आजी नगरसेवक, माजी नगरसेवक, आमदार वगैरे सामाजिक कार्यकर्ते अशा बऱ्याच लोकांनी आपल्या आपल्या ऑफिसमध्ये या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायला स्टॉल सुरू केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्या कामांपेक्षा त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र याच्या हे भरपूर कामं आहेत आम्हाला.
आमच्या वृत्तवाहिनीतर्फे तुम्ही स्थानिक नागरिकांना काय आवाहन करणार?
मी सर्वप्रथम तुमच्या वाहिनीने मला व्यासपीठ दिलं, बोलायची संधी दिली, त्यामुळे ह्या सगळं बोलण्याच्या अगोदर मी तुमच्या वाहिनीचे मनापासून आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, नागरिकांना आपल्या वाहिनीतर्फे माझं एक आव्हान राहील की काही ठिकाणी जे कुठलेही शासनाचे पेपर असतात हे Maha E Seva केंद्रांमधूनच काढावे. आत्ता शासनाने एक मोबाईल ॲप म्हणता येणार नाही, पण आपले सरकार सेवा म्हणून पब्लिक साईड इश्यू केलेली आहे. त्या पब्लिक साईडवरून प्रत्येकाला कुठलंही शासकीय पेपर काढता येत नाही. प्रत्येकाला म्हणण्यापेक्षा बऱ्याच लोकांना काढता येत नाही, खूप काही कमी लोकांना काढता येतं. त्याच्यामुळे सायबर कॅफे, झेरॉक्स मशीनवाले त्या स्वतःच्या व्यक्तीच्या नावाने ID password तयार करतात आणि ते कसंबसं थोडक्यात मराठी भाषेत कशातरी टाईपचं ते दाखला काढून त्यांना देतात आणि प्रचंड पैसे उकळतात. त्याच्यामुळे मला तुमच्या वाहिनीतर्फे नागरिकांना एकच आव्हान राहील की ऑथोराईज Maha E Seva केंद्रामध्येच शासकीय कागदपत्र काढावे. त्या ठिकाणी त्या Maha E Seva Kendra चालकाचं नाव असतं खाली त्या दाखल्यावर. कधीही ऑनलाईन चेक करत असताना कधीही कुठला काही प्रॉब्लेम आला त्या Maha E Seva Kendra संचालकाला जबाबदार धरलं जातं. त्याच्यामुळे बाहेर कुठेही फसवणूक करून जास्त पैसे देऊन दाखले काढून आपली स्वतःची फसवणूक करून घेऊ नये, असं मला जनतेला आव्हान राहील.
Aawaz Today, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.